नागपूर जिल्ह्याच्या कोराडी महादुला परिसरातील वडिलोपार्जित जमिनीची परस्पर विक्री करणाऱ्या दोन चुलत भावांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविरोधात दिलीप मारुती मानवटकर, राहणार बजरंगनगर यांनी तक्रार दिली आहे. सचिन शामराव मानवटकर आणि सूरज ईश्वरदास मानवटकर अशी आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिलीप यांच्या आजी सजी गणू मानवटकर यांच्या मालकीचा मौजा महादुला येथे जमीन होती. यांच्या मालकीची मौजा महादुला येथे जमीन होती. त्यांच्या मृत्यूनंतर या जमिनीवर श्रीराम हुसन, मारुती, कृष्णा, लक्ष्मण, महादेव या सहा मुलांच्या नावावर ती जमीन झाली. त्यामुळे त्याची विक्री करताना सहाही जणांची स्वाक्षरी आवश्यक होती. मात्र नातेवाईक असलेले चुलत भाऊ सचिन आणि सूरज यांनी त्या जमिनीची विक्री करण्यासाठी कटकारस्थान करीत कलीम अब्दुल शेख, राधिका भीमगीर गोस्वामी, निर्मला खुशाल सेवारे आणि इतर साथीदारांना त्याची 4.5 लाख रुपयांमध्ये विक्री केली. त्यासाठी तयार केलेल्या विक्रीपत्रावर स्वाक्षरी केली. ही बाब निदर्शनास येताच त्यांनी याबाबत कोराडी पोलिसांना तक्रार दिली. तक्रारीची चौकशी करून कोराडी पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहे.